तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा विचार करत असाल की ही पिवळा शर्ट घातलेली टीम नेमकी चालली कुठं? हातामध्ये पिशव्या, पाठीवर बॅगी, हातामध्ये पाट्या, खांद्यावरती टिकाव, फावडे घेऊन नेमकी चालले तरी कुठं? चला तर तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, आम्ही सगळे चाललोय खैराई किल्ल्यावरती. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा विचारात पडला असाल की किल्ल्यावरती जात आहेत आणि हातामध्ये टिकाव, फावडे, पाटे का बरं घेऊन चाललेत? चला तर तुम्हाला त्याचं कारण सांगतो. तर मित्रांनो, आम्ही सगळे मित्रांनी मिळून एक संघ तयार केला आहे, तो म्हणजे निसर्ग व गड संवर्धन युवा संघ. आणि आम्ही शपथ घेतली आहे की निसर्गाची स्वच्छता, गड किल्ले स्वच्छ, निसर्ग कसा निर्मळ राहील याची आम्ही काळजी घेऊ, अशी आम्ही शपथ घेतली आहे. आणि त्याची सुरुवात करण्यासाठी आमच्या जवळच असलेला खैराई किल्ला आम्ही निवडला. आणि मग काय, निघालो आम्ही खैराई किल्ल्याकडे. चला तर तुम्हाला दाखवतो खैराई किल्ला कसा आहे आणि त्याची अवस्था कशी आहे आणि काय काय स्वच्छता करायची आहे हे तुम्हाला पुढे दाखवतो. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला खैराई किल्ल्याविषयी थोडक्यात माहिती सांगतो. खैराई किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक ऐतिहासिक किल्ला आहे. हा पुण्याहून 290 किलोमीटर आहे. पुणे, नाशिक, हरसूल, ठाणापाडा, खैराईपाली या मार्गावर आहे. या किल्ल्यावर जुनी तोफ, हत्यारे ठेवण्याची जागा, तटबंदी, बुरुज, शिवकालीन स्वच्छतागृह, पाण्याचे टाके व वेताळेश्वर मंदिर आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला पर्यटनासाठी आकर्षण ठरतात.
तो गाईज, आता आम्ही खैराई किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहोत. आता इथून आम्ही वरती चढणार आहोत. कसं इकडं वातावरण बघून कसं वाटतंय तुम्हाला? किती भारी वाटतंय?
एकदम मस्त.
एकदम जसं काय आकाशात झालोय, स्वर्गात जर गेलोय आम्ही.
असं वाटतंय जसं स्वर्गात गेलोय.
एकदम असं धुकं, आता खाली काय ते काही समजत नाही, सगळीकडे धुकं धुकं धुकं, एकदम भारी, जसं सह्याद्रीमध्येच आलोय.
मित्रांसोबत सह्याद्रीमध्ये फिरायची मजाच वेगळी असते.
हा.
आणि त्याच प्रकारे बघा हे
उचलून घे ना माका.
एकदम भारी क्लाउड.
हा नजारा बघा. मित्रांसोबत सह्याद्रीमध्ये फिरायला मजाच वेगळी असते.
एकदम खूप मजा.
आणि आता आपण जाऊया वरती किल्ल्यावरती आणि बघूया, स्वच्छता बाळगूया. हे बघा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की खैराई किल्ल्यावरची ही विहीर एकदम कोरडी पडली आहे. आसपास खूप अस्वच्छता आहे. काड्या, प्लास्टिक हे सगळं त्याच्यामध्ये पडलेलं आहे. तर आज आपण ह्या विहिरीची साफसफाई करणार आहोत आणि त्याला व्यवस्थित आळाबांधणी करणार आहोत, म्हणजे साफसफाई करून त्याला स्वच्छ करणार आहोत. चला तर लागूया कामाला. पहिल्यांदा तर आम्ही विहिरीमध्ये पडलेला कचरा म्हणजेच प्लास्टिक, काड्या बाजूला काढून टाकल्या आणि विहिरीमध्ये असलेल्या दगडा आम्ही एका राऊंड शेपमध्ये लावल्या, म्हणजेच पावसाळ्यामध्ये वाहून येणारा कचरा विहिरीमध्ये जाणार नाही आणि पाणी घाण होणार नाही, जेणेकरून तेच पाणी उन्हाळ्यामध्ये डोंगरावर चरायला येणाऱ्या गाईगुरांना, बकऱ्यांना उपयुक्त ठरेल. अशा प्रकारे आम्ही विहिरीचं काम चालूच ठेवलं. तर मित्रांनो, आमच्या सवंगड्यांच्या सहाय्याने फायनली आम्ही हे काम पार पाडलं. भर उन्हामध्ये काम करत होतो तरीसुद्धा आम्हाला काम करायला मज्जा येत होती. आमची ही नवीन सुरुवात तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला मित्रांनो, मी तुम्हाला खैराई किल्ल्याविषयीचा इतिहास सांगतो.
शिवकाळातील हा गड मोगलांच्या जहागीरदार बनलेल्या कोळी राजाच्या ताब्यात होता. इसवी सन 1676मध्ये संपूर्ण रामनगरचा भूभाग जिंकताना छत्रपती शिवरायांनी खैराई किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला. इसवी सन 1790मध्ये पेठेचे संस्थानिक चिमणाजी दलपतराव यांनी कर्जापोटी हा गड नरहरी गोपाळ पेशवे सरकार यांना दिला. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज सुरतेच्या मोहिमेवर जात असताना या किल्ल्यावर 1 जानेवारी 1664 रोजी येथे आले होते. मित्रांनो, आम्ही येथे झाडे लावण्यासाठी खड्डेही खोदले होते, जेणेकरून येथील वातावरण अत्यंत प्रसन्न व निर्मळ राहील. तर मित्रांनो, आम्ही गडकिल्ले संवर्धनाची केलेली सुरुवात आणि त्याचे काही फोटोज आणि गडकिल्ल्याचे काही फोटोज तुम्ही एन्जॉय करा आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आमची छोटी सुरुवात तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही गडकिल्ले फिरताना कुठेही कचरा करू नका आणि गडकिल्ले स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्हीही प्रयत्न करा की गडकिल्ले कसे स्वच्छ राहतील, कसे त्यांना टिकून ठेवता येतील असे प्रयत्न करा. मित्रांनो, खैराई किल्ल्याविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी मी नवीन एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघा, म्हणजेच तुम्हाला खैराई किल्ल्याविषयी अजून चांगली माहिती भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जितका होईल तितका शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.